मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज 4 सप्टेंबर 2024ला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ST कर्मचाऱ्याच्या प्रश्नासंदर्भात कुठंतरी मुंबई या ठिकाणी बैठक बोलवली. या बैठकीमध्ये कृती समितीच्या सर्व संघटनांना व सत्तेतल्या सर्व संघटनांना चर्चेसाठी बोलवलेले. या संघटनेच्या प्रमुखांना माझी विनंती आहे, कुठंतरी ST कर्मचाऱ्यासाठी ठोस भूमिका मांडा. आपले जे प्रस्ताव आहेत हे प्रस्ताव कुठंतरी चुकीचे आहेत, कुठंतरी त्या प्रस्तावाच्या माध्यमातून राज्य सरकारप्रमाणे पगार होऊ शकणार नाही, या गोष्टी स्पष्टपणे दिसून येत आहेत. इतके दिवस तर कृती समितीने आपले प्रस्ताव बाहेर येऊ दिले नव्हते. काही प्रस्ताव मला स्वतःला माहीत होते, परंतु मित्रांनो मी अनेक वेळेस सांगत होतो की या प्रस्तावानुसार राज्य सरकारप्रमाणे पगार होऊ शकत नाही, परंतु या गोष्टी कुठंतरी गोलमाल करून सर्व कर्मचाऱ्यासोबत मांडून कर्मचाऱ्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न कृती समितीचा होता. कृती समितीचे जे काही प्रस्ताव आहेत त्याच्यामध्ये 1/4/2016चा प्रस्ताव आहे. हा प्रस्ताव म्हणजे जे काही बेसिक आहे या बेसिक प्लस 3000 प्लस 2.57 या सूत्रानुसार ST कर्मचाऱ्यांना पगार दिला जावा अशी मागणी कृती समितीची पहिली आहे. ए प्लॅन आहे त्यांचा. मित्रांनो, या ए प्लॅनच्या माध्यमातून राज्य सरकारचं म्हणणं आहे की बाबा ST कर्मचाऱ्यांना बेसिकमध्ये बेसिक प्लस 2.57 सूत्राप्रमाणे पगारवाढ झालेली आहे. दुसरी गोष्ट, या प्रस्तावातील 48 हप्ते फरकासह ST कर्मचाऱ्यांना देण्यात आलेले आहेत असं आज राज्य सरकारचं किंवा प्रशासनाचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, कृती समितीचा दुसरा प्रस्ताव 1/4/2020, या 1/4/2020 प्रमाणे म्हणजे बेसिक प्लस 7000 प्लस इन्क्रीमेंटचे 12% हा प्रस्ताव आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माझं सांगणं आहे, या दोन प्रस्तावानंतर तिसरा एक जो प्रस्ताव आहे त्याच्यात एवढाच बदल आहे जे की 1/4/2020 हे जे बेसिक आहे, बेसिकला बेसिक 7,000ला 7,000 प्लस 12%, म्हणजे 7,000ला इथं एवढ्या या ठिकाणी फक्त 5,000 आहे. हे त्यांचे ए, बी आणि सी प्लॅन आहेत. ह्या प्लॅननुसार त्यांनी राज्य सरकारकडे पगारवाढ मागितलेली कृती समितीनं. आता मित्रांनो, या प्रस्तावापैकी हा प्रस्ताव राज्य सरकारला मान्य नाही आहे. हा प्रस्ताव जी काय आहे, या प्रस्ताव रावते साहेबाच्या माध्यमातून ही जी काय पगारवाढ झालेली आहे, ह्या पगारवाढीमध्ये त्यांना बेसिक प्रमाण मिळालेलं आहे आणि फरक सुद्धा देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे हे राज्य सरकारला प्रस्ताव मान्य नाही, मान्य नाही. मित्रांनो, राहिले हे दोन प्रस्ताव. आता हे खालच्या प्रस्तावावर कृती समिती आज तर या प्रस्तावावर चर्चा करणार नाही, कारण या प्रस्तावावर चर्चा केली पण या प्रस्ताव जर मिळवला आपण यांना जोडेमारो आंदोलन करणार आहेत म्हटलं होतं. त्याच्यानंतर यांनी हा प्रस्ताव डिलीट मारलेला आहे आणि या प्रस्तावावर विषय ते करणार सुद्धा नाहीत. राहिला फक्त एकमेव हा प्रस्ताव, म्हणजे 2020 1/4/2020च्या बेसिकला 7,000 प्लस 12%. या प्रस्तावानुसार सर्व कर्मचाऱ्यांना आजच्या परिस्थितीमध्ये ST कर्मचाऱ्यांची पगारवाढ व्हावी अशी कृती समितीची इच्छा आहे. मित्रांनो, तर या प्रस्तावानुसार आज किती ST कर्मचाऱ्याची पगारवाढ होऊ शकते हे आपण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर हे सांगत असताना मी स्वतःचं माझं जे बेसिक आहे त्या बेसिक्सनुसार सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, 2020ला माझं बेसिक होतं 13,000 रुपये. कृती समितीच्या म्हणण्यानुसार वाढणार आहेत 7,000 रुपये, असे एकूण झाले 20,000 रुपये. मित्रांनो, या 20,000ला कृती समितीच्या म्हणण्यानुसार 12% म्हणजे 12 दोन्ही 2,400 रुपये वाढले. आता एकूण पगार किती वाढू शकतो माझा? 22,400 रुपये कृती समितीच्या म्हणण्यानुसार. मित्रांनो, कृती समितीच्या म्हणण्यानुसार आज मित्रांनो माझं एक म्हणजे 22,400 रुपयामधून 19,300 रुपये बेसिक माझं मायनस केलं तर 0 0 0 0 1 1 12मधून 9 गेले, खाल्लेले 3 आणि 1 2 0 असे माझे 3,100 रुपये माझे बेसिकमध्ये वाढू शकतात कृती समितीच्या म्हणण्यानुसार मित्रांनो. आणि मित्रांनो, माझं जे काही समजा स्वतःच्या 35 प्लस 6% आपली जी मागणी आहे 41%, या 41%ना जर मित्रांनो आपल्याला 25% जरी आज मिळालं तरी आपल्या या 19,300 बेसिकला 25%ना जर मित्रांनो म्हटलं तरी मित्रांनो 25%ना जरी म्हटलं तरी 4825 रुपये वाढू शकतात. सरळ आणि साध्या आणि ढोबळ मानानं आपली पगार किती वाढू शकते? 4825. तर मित्रांनो आज आपल्याला 19,300 प्लस 4825 24,125 रुपये पगार होऊ शकते. म्हणजे मित्रांनो ही जी पगार आहे आपल्या माध्यमातून होऊ शकते आणि कृती समितीच्या माध्यमातून ही जी पगार आहे आता आपल्या माध्यमातून जवळजवळ 5,000 रुपये किंवा 4825 रुपये वाढू शकतात आणि कृती समितीच्या आपल्या माध्यमातून 4825 आणि आपल्या माध्यमातून 4825 ही जी आहे एवढा फरक पडू शकतो आपल्या आणि कृती समितीमध्ये. आपल्या माध्यमातून जे काही वाढू शकतात हे 4825 रुपये वाढू शकतात आणि कृती समितीच्या माध्यमातून ही कृती समिती आणि हे आपल्या माध्यमातून एवढा फरक आहे मित्रांनो आपल्या आणि त्यांच्यामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो आज अजून शक्य झालं तर आपल्या डेपोला माझ्या मागणीला पाठिंबा नोटीस द्या. ही जी कृती समितीच्या मागण्या आहेत या मागण्यामधून आपली जास्तीची पगारवाढ होणार नाही. या मागण्यामधून जर पगारवाढ झाली तर सिनियर लोकांची थोडी कमी अधिक होईल, परंतु ज्युनियर लोकांची जास्तीची पगारवाढ होणार नाही. त्यामुळे मित्रांनो या गोष्टीचा विचार करा. कृती समिती ही शेवटी डोंगर पोखरून उंदीर काढायला लागली. या गोष्टी मी अनेक वेळेस सांगत होतो, परंतु कुठल्याही कर्मचाऱ्याचा विश्वास बसत नव्हता. परंतु जे आहे ते वास्तव आहे. नवीन कर्मचाऱ्यांना काय पगार होणार आहे हे सर्वांच्या समोर येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला ठोस आणि सरळ पद्धतीने जर पगार पाहिजे असेल तर माझ्या मागणीला पाठिंबा द्या. मित्रांनो आपण आजच्या बेसिकला जे काही 35 प्लस 41% मागतोय हे ठोस मागतोय, या गोष्टीचा विचार करा व माझ्या मागणी पाठिंबा एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.